हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope चांगलेच असते. मी पण चांगले. आणि तुम्ही ऑब्झर्व केला असाल, दोन तीन दिवस झाले माझे नाही का ब्लॉगिंगचे व्हिडिओ येतच नाही आहे. येतात पण ते छोटे छोटेवाले येतात, असे नाही का चार पाच मिनटाचे नाही येत. तर का नव्हते येत तुम्हाला सांगते मी. मला ना दोन तीन दिवस झाला कंटाळा आलता ब्लॉगिंगचे व्हिडिओ काढायचा, त्यामुळं मी <laughs> कंटाळा करत होते आणि व्हिडिओ नव्हते काढत. तर परत म्हणलं जाऊ दे, कंटाळा करून चालत नाही नाही का, त्यामुळं म्हणलं चला व्हिडिओचं चालू करावं आणि व्हिडिओ स्टार्ट करावं. तर आजचा म्हणजे मेनू म्हणजे काय म्हणायचं म्हणलं तर आज आहे ना मी मटकीची भाजी बनवणार आहे, साधं सिंपलपणे. बघा मटकी तर आणलेली आहे मस्तपैकी. आमच्या इथं पंचवीस रुपये पावशेर आहे, हे बघा पाहू शकता तुम्ही. आणि तुमच्या इथं कसं पावशेर आहे मला कमेंटमध्ये सांगा. तसं तर मला मटकी नाही का बनवता येतं घरात नाही का, काय भिजवायचं. आणि आता तर उन्हाळ्यात एवढं फास्ट येतं ना, तुम्हाला खरं सांगते मी, म्हणजे दिवसभर भिजू, मी सांगते रेसिपी मटकी कशी बनवायची तुम्हाला न विचारताच सांगते. म्हणजे दिवसभर मटकी भिजू घालायचे आणि रात्री ना आपल्या चाळण माहिती आहे ना, हो का, असली चाळण, ही असली चाळण घ्यायची आणि ह्याच्यात मटकी टाकायची आणि काय करायचं, ह्याच्यावर एक कपडा टाकायचा आणि अजून एक कपडा टाकायचा आणि त्याच्यावर काहीतरी नाही का पातेलं वगैरे काहीतरी नाही का असं पातीत पाडायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर काहीतरी घट्ट दगड बिगड काहीतरी ठेवून टाकायचं आणि झालं. दुसऱ्या दिवशी ना असलं मोड येतात ना, लय भारी मोड येतात. कारण माझं मटकी पण विकायचं ना मी, म्हणजे भाजीच्या धंद्यात, तर मटकी मी घरातच करायचे. जर टाईम नाही भेटलं तर मी बाहेरनं विकत आणायचे, पण बाहेरनं विकत आणलेली मटकी ना परवडत नव्हती, कारण बाहेरनं जवळजवळ तिथं सं सत्तर पंच्याहत्तर रुपये किलो जागेवर भेटायची. आणि त्याच्यानंतर काय व्हायचं, विकायचं म्हणलं की आतपाव पावशेर आतपाव पावशेर, मग ते वजनात जातो, आपल्याला नाही काय परवडत. आणि प्लस पिशवीचा खर्च हे ते, त्यामुळं ना असं वाटायचं की नाही का, म्हणजे आपण स्वतःच विकत आणायचं आणि परत विकायचं, म्हणजे ते मापानेच देणार. बरं आता आम्ही जर दोन किलो मटकी आणली तर ते काय करणार, दोन किलो बरोबर मापात, आणि त्यांचं वजन कशाचं असायचं आपलं हे व ह्याचं नंबर यायचं काट्याचं वजन असायचं, आणि आमचं हे वेगळं तराजूचं, मग आमच्या वजनात आहे ना जास्त जातं आणि त्यांच्यात काय करतात काय माहिती जादू. तर आता बघा मी मटकी विकायचे तर पावशेर भरपूर म्हणजे मटकी जायची, आणि हे असं पावशेर आणलं तर एवढंसं काटा मारतात ॲक्च्युली लोक दुकानवाले वगैरे, हात दुखायला लागले म्हणून मी हे हात हे केलं आणि हे हातात मोबाईल पकडले. अंगात जीव नसल्यागतच आहे उगाच, पण ते कसं थायरॉईडमुळं तुम्हाला तर माहिती आहे ते वजन वाढतच असते, त्याच्यामुळं नाही का असं वाटतं मी लय खूप जाडी आहे, पण लय असं नाही. आणि हो का हातात साडी घातले खरं खोचले मी.
जाऊ दे जरा स्वयंपाक करायचे. आता काय घरात कुठं बाहेर थोडी जायचं आहे का नाही, घरातले घरात तर एवढं काय. चला मग मटकीची तयारी करू. लय बडबड करते मी, आहे का नाही. चला मग मी मटकीची तयारी करते. मटकी शिजायला टाकले आहे, पाहू शकता तुम्ही. ते पहिलं शिजवून घेते मीठ आणि हळद टाकून, आणि त्याच्यानंतर एक टोमॅटो, कोथिंबीर, आलं ह्याचं पेस्ट करणार आहे आणि मटकीची भाजी करणार आहे. मस्त तर्रीदार भाजी करणार आहे बरं का. मला तर लय आवडते मस्त मटकी, आणि त्याच्यात ना फरसण टाकून खायचं, एक नंबर. चला आता बनवते. तर हे बघा मटकीच्या भाजीसाठी तयारी केली एवढी. तर फायनली मित्रांनो मस्तपैकी मिक्सर वगैरे केले मी. हे बघा कांदा कापल्या, डोळ्यातनं पाणी येत होतं आणि यूट्यूबला लावायला पण गेले होते मी. हे बघा मिक्सर केले, कारण यूट्यूबला खूप दिवस झालं तर मी लाईव्हला गेलेच नव्हते. म्हणजे फेसबुकला तरी आधीमध्ये येते, पण यूट्यूबला तर अजिबात नाही जात. त्यामुळे आता ठरवलं यूट्यूबचे वॉच टाईम वाढवायचं म्हटलं तर रोज लाईव्हला जाणार मी असं म्हणते, पण नाही जात. टाईम भेटलं तर जाते, नाही तर नाही जात. चला मग भाजी बनवते पहिल्यांदा. गप्पा गोल आणि गो गप्पा गोड आणि कामं दोड असं काहीतरी म्हणतात बघा तसे. म्हणून ना मी असं दाख चेहराच दाखवत नाही, ते पटापटा काम केलेलंच परवडतं. बोलायला लागलं ना की बोलतच बसवेल मी. <laughs> बघा मसाला पहिलं तेलात मस्त तेल सुटूस तर परतून घेणार आहे. आणि इथं पाणी आटलं होतं तर अजून थोडं पाणी टाकले मी. हे बघा शिजवून घेते, कारण तरच मटकीच्या भाजीला चव येते. ह्याच्यात मसाले वगैरे टाकते, डायरेक्ट भाजीच दाखवते आता. तर हे बघा मसाला वगैरे मस्तपैकी परतून घेतले. आता डायरेक्ट हे मटकी टाकते ह्याच्यातच, हळूच टाकते. आत्ताच नाही दिसणार तुम्हाला तर्री, अख्खं मटकी शिजले ना मग मस्त तर्री येईल. अजून थोडंसं पाणी वाढवावं लागणार आहे मला. हे बघा, तर हे बघा मॅगी मसाला पण टाकते मी थोडंसं, त्याच्याशिवाय तर भाजी पूर्णच होत नाही. आणि चिकन मसाला थोडंसं काळी मिरी टाकते आणि हे तेजपत्ता, तेजपत्त्याशिवाय नाही का चव नाही येत, मस्त फ्लेवर येतं. आता आता एक पंधरा वीस मिनटं शिजवायचं, एक नंबर तर्रीबाज भाजी होती. तर मित्रांनो भाजी ऑलमोस्ट झालेली आहे. मी वरणाला पण फोडणी दिले, म्हणजे वरण पण केले आणि भाजी पण झाली. भाजीला बघा तर्री कशी मस्तपैकी आली आहे. हे बघा तर्री कशी आली, तुम्हाला नाही काय म्हणलं, एक अर्धा तास शिजवलं ना की आपोआप तर्री येते. हे बघा तरी वरनं कोथिंबीर वगैरे काहीच टाकले नाही, साधे सिंपलच भाजी केले. पण बघा एक नंबर टेस्टी पण झाली हा, चाकून पण बघितले मी. आता गॅस बंद करते, हे बघा. आणि इथं वरण फोडणीला टाकले. तर thank you एवढं वॉच केल्याबद्दल आणि तुमची अशीच साथ हवी मला. चला तर मग बाय बाय.